भावांनो, तुम्ही सर्वात पहिले ते एक व्हिडिओ बघा.
न्याय पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू.
पब्लिकच्या हवाले.
आम्ही अंत्यविधीच करणार नाही त्याला.
पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच
आमच्या हवाले करून द्या.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे.
करणार नाही. आज त्यांनी जसं माहिती पडलं तसं त्यांची अवस्था बघून घ्या. गरीब आणि पाहिलं का त्यांची रोंगळ्यामध्ये किती मोठी अशी घटना झालेली. मग आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्याला फक्त आमच्या जवळ पाठवून द्या.
आम्हाला न्याय हवा आहे फक्त बस.
बस, काहीच नको पाहिजे. हे बघा, साडेतीनच वर्षाची मुलगी आहे ती, जास्त बी मोठी नाही.
लहान्याची मोठी केली त्यांनी, फक्त न्याय पाहिजे आम्हाला बस.
मग हे बघा, वडिलांची आवश्यकता कशी झालेली.
माझ्या मामांची मुलगी होती ती, साडेतीन वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही. बस, विषय संपला.
भाचींची मुलगी आमची नात आहे. आम्हाला न्याय हवा आहे साहेबांकडनं. दादा भुसे साहेब, आम्हाला न्याय हवा आहे की आमच्या भाचीवर खूप मोठा अत्याचार झाला आहे, आमच्या नातेवर. डोंगराळे येथील खूप मोठी घटना झाली. फक्त हात जोडून एवढीच नम्र विनंती की आम्हाला साहेबांनी न्याय द्यावी. त्याला फाशी, साडेतीन वर्षाचं बाळ आहे ते, की आम्हाला न्याय हवा आहे, फक्त न्याय बस. त्याला फाशी द्या, त्याला चौकात आणा, आमच्या समोर द्या बस. आम- लगेच पाहिजे आम्हाला न्याय. फाशी द्या त्याला फक्त बस.
तर तुम्ही हे व्हिडिओ बघितलाच असाल कशा प्रकारे तिचे आई, भाऊ, नातेवाईक रडताय. भावांनो, एक फक्त साधा विचार करा की हे जर आपल्या एखाद्या घरातल्या मुलीवर, स्त्रीवर असं जर काही जर झालंच असतं तर आपण काय केलं असतं? तर असं समजायचं की हे आपल्या घरातल्या एका मुलीवर किंवा स्त्रीवरच झालेलं आहे आणि याच्यावर आपल्या रिएक्शन सगळ्या जगाला दाखवून द्यायचं आहे. एक जर आपण बघायला जर गेलो तर दुसऱ्या देशात अशा सजा आहेत की जर असं काही रेप वगैरे झाला, नाही तर छेडछाड करताना पकडल्या गेलं तर भर चौकात ते जे पुढचं रेप करणार किंवा अत्याचार करणार आहे त्याचं धड लगालग केलं जातं भावांनो. तर आपल्या भारतात का नाही? अरे तुम्ही काय बघता? प्रूफ, कानून अंधा आहे. कानून अंधा पिंदा काही नाही, हे फक्त सगळं लपवले जाते. आणि असं नाही की प्रूफ नाही का काय नाही. अरे हे असे काही काही यानं काय केले, अरे ते लहान लेकरू होतं रे, त्याचं काय दगडानं ठेसू ठेसू पुरं तोंड, अरे त्याच्या जीवाला अशी जराशी बी दया बी नसेल आली. तर माझं एकच म्हणणं आहे, आपले एवढे व्हिडिओ व्हायरल होतात, एवढ्या गोष्टी व्हायरल होतात, तर माझं एक म्हणणं आहे की भाई न करो, काय करायचं ते जे पुढचं जे त्याला एक तर भर चौकात फाशी द्या, नाही तर भाई त्याचे तुकडे करा. तुकडे केल्याच्या नंतर म्हणजे कसं आता सगळे लोक पाहणार आणि अशीच सजा जर आपण जर लागू जर केली तर त्या पुढच्याच असं काही विचार किंवा असं करताना जर बघायला जर गेलं त्या पुढच्याला अशी लाज वाटल, लाज बी वाटन आणि त्याला एक भीती बी वाटन.
हे एवढे सारे प्रकार होऊन पण आपण थांबू शकना. याला कारण कोण? आपणच. कारण की याच महाराष्ट्र भूमीत एक टाइम असा होता की कोणत्या परस्त्रीकर नजर उचलून जरी बघितलं किंवा असं काही कृत्य केल्याच्या नंतर त्या पुढच्याचा चौरंग केला जायचा. ते काळ म्हणजे आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज. त्या काळात कसं होतं, जर असा चुकीत सापडला की त्याचा चौरंग केलाच. तर भावांनो, आता काय झालं का? आता स्त्री बदलली काय काही? का आता नियम बदललेत? भावांनो, हे नियम जर आपल्यावर जर लागू जर होत असतील तर हे नियम काहीच फायद्याचे नाहीत. कारण की आज लोकांच्या घरात झाले, उद्या आपल्या घरात व्हायला पण टाइम लागणार नाही. आणि जर असं जर चालू जर राहिलं तर घराच्या बाहेर निघायला पण मुली किंवा स्त्रिया भीती. आणि भावांनो, हे थांबवणं पण आपल्या हातात आहे आणि याला प्रोत्साहन देणं पण आपल्या हातात आहे. तर माझी एकच इच्छा आहे की तुम्ही हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि जास्तीत जास्त लोकांचे डोळे उघडून द्यावं. जय महाराष्ट्र. जर भावांनो असाच तुमच्याकडे एखादा मुद्दा जर असेल तर मला नक्की सजेस्ट करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रोत्साहन द्या.